नमस्कार, आज आपण मराठी व्याकरणावरील विशेषण हा घटक अभ्यासणार आहोत. चला तर बघूया विशेषणाची व्याख्या. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. विशेषणावरील उदाहरण बघूया. स्वरा हुशार मुलगी आहे. स्वरा या नामाबद्दल हुशार हा शब्द विशेष माहिती सांगतो, म्हणून हुशार हे विशेषण आहे. नाम व विशेषण यांचे वर्गीकरण करूया. खाली काही शब्द दिलेले आहेत, त्याचे नाम आणि विशेषण याच्यामध्ये वर्गीकरण करायचं आहे. पिवळसर गुलाब, मोठा चेंडू, मसालेदार भाजी, लाल चटक कळी, टवटवीत चेहरा, निळेशार पाणी यांचं वर्गीकरण नाम आणि विशेषणामध्ये करायचंय. उदाहरणार्थ गुलाब हे नाम आहे तर पिवळसर हे त्याचं विशेषण आहे. चेंडू हे नाम आहे तर मोठा हा त्याचं विशेषण आहे. भाजी हे नाम आहे, मसालेदार हे त्याचं विशेषण आहे. कळी हे नाम आहे, लाल चटक हे त्याचे विशेषण आहे. चेहरा हे नाम आहे, टवटवीत हे त्याचे विशेषण आहे. पाणी हे नाम आहे, पाण्याचे विशेषण निळेशार आहे. विशेषणांचे प्रकार बघूया. गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण, सार्वनामिक विशेषण, नामसाधित विशेषण, धातुसाधित विशेषण व अव्ययसाधित विशेषण असे सहा प्रकार विशेषणांचे आहेत. विशेषणाचा पहिला प्रकार बघूया, गुणवाचक विशेषण. चला व्याख्या बघूया. जी विशेषणे नामांचे रंग, रूप, आकार, चव सांगणारी असतात त्यांना गुणवाचक विशेषणे असे म्हणतात. उदाहरणार्थ हुशार कावळा, आंबट बोरे. खालील वाक्यात कंसात दिलेल्या गुणवाचक विशेषणापैकी योग्य विशेषण निवडा. पांढरे, प्रचंड, भव्य, जाडे भरडे, आंबट. समुद्रात टिंबटिंब लाटा उसळतात. प्रचंड अगदी बरोबर. तिच्या अंगावर टिंबटिंब कपडे होते. जाडे भरडे अगदी बरोबर. मला टिंबटिंब फुलं आवडते. पांढरे अगदी बरोबर. मी खाल्लेली संत्री टिंबटिंब होती. आंबट अगदी बरोबर. आबासाहेबांनी टिंबटिंब वाडा बांधला. भव्य अगदी बरोबर. ही सर्व गुणवाचक विशेषणे आहेत. संख्यावाचक विशेषण म्हणजे काय बघूया. ज्या विशेषणाच्या रूपाने नामांची संख्या दर्शवली जाते त्यास संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ बागेत पुष्कळ झाडे आहेत. या वाक्यामध्ये पुष्कळ हे संख्यावाचक विशेषण आहे.
खालील वाक्यात कंसात दिलेल्या संख्यावाचक विशेषणापैकी योग्य विशेषण निवडा. एक एक, सहस्र, द्विगुणित, दुप्पट, पाच यापैकी योग्य विशेषण निवडायचं आहे. अविनाशला टिंबटिंब भाषा येतात. सहस्र, अगदी बरोबर. सूर्याच्या टिंबटिंब किरणाने जमिनीला स्पर्श केला. द्विगुणित, अगदी उत्तर बरोबर आहे. टिंबटिंब बेडूक उड्या मारत पसार झाले. एक एक, अगदी बरोबर. आईला पाहताच तिचा आनंद टिंबटिंब झाला. दुप्पट, अगदी बरोबर. भुकेच्या तडाख्यात मीनाने टिंबटिंब चपात्या खाल्ल्या. पाच, अगदी बरोबर. ही सर्व संख्यावाचक विशेषणे आहेत. संख्या विशेषणाचे प्रकार बघूया. गणनावाचक संख्या विशेषण, क्रमवाचक संख्या विशेषण, आवृत्तीवाचक संख्या विशेषण, पृथकत्ववाचक संख्या विशेषण व अनिश्चित संख्या विशेषण असे पाच प्रकार संख्या विशेषणाचे आहेत. पहिला प्रकार बघूया, गणनावाचक संख्या विशेषण. ज्या विशेषणाचा उपयोग केवळ गणना करण्यासाठी होतो त्या विशेषणाला गणनावाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ चार बदके, दहा चेंडू. चार, दहा ही गणनावाचक संख्या विशेषणे आहेत. पुढील प्रकार बघूया, क्रमवाचक संख्या विशेषण. ज्या विशेषणाचा उपयोग वस्तूंचा क्रम दाखविण्यासाठी केला जातो त्या विशेषणाला क्रमवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ सातवे घर, तिसरा पोपट. सातवे, तिसरा ही क्रमवाचक संख्या विशेषणे आहेत. पुढील प्रकार बघूया संख्या विशेषणाचा, आवृत्तीवाचक संख्या विशेषण. ज्या विशेषणाचा उपयोग किती वेळा हा बोध करण्यासाठी केला जातो त्या विशेषणाला आवृत्तीवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ दुप्पट भाडे, पाचपट रक्कम, दुप्पट व पाचपट ही आवृत्तीवाचक संख्या विशेषणाची उदाहरणे आहेत. संख्या विशेषणाचा पुढील प्रकार बघूया, पृथकत्ववाचक संख्या विशेषण. ज्या विशेषणाचा उपयोग वेगळेपणाचा बोध करण्यासाठी केला जातो त्या विशेषणाला पृथकत्ववाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ पाच पाचचा गट, दहा दहाची जुडी, पाच पाचचा दहा दहाची ही पृथकत्ववाचक संख्या विशेषणाची उदाहरणे आहेत. पुढील प्रकार बघूया, अनिश्चित संख्या विशेषण. जी संख्या विशेषण निश्चित अशी संख्या दाखवत नाही त्या विशेषणाला अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ पुष्कळ झाडे, काही पक्षी, पुष्कळ, काही या संख्या विशेषणामधून निश्चित अशा संख्येचा बोध होत नाही, म्हणून ही अनिश्चित संख्या विशेषणे आहेत. विशेषणाचा तिसरा प्रकार बघूया, सार्वनामिक विशेषण. जी सर्वनामे त्यांच्या पुढे आलेल्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतात, म्हणजेच ती विशेषणाचे कार्य करतात, म्हणून त्यांना सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी हे सर्वनाम आहे, मी सर्वनामाचं सार्वनामिक विशेषण बनलंय माझा, माझी. तसेच तू या सर्वनामाचं तुझा, तुझी. या प्रकारे सर्वनाम हे विशेषणाचे कार्य करते. विशेषणाचा चौथा प्रकार बघूया, नामसाधित विशेषण. वाक्यामध्ये नामांचा उपयोग विशेषणासारखा होतो, त्यास नामसाधित विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, तो फळ विक्रेता आहे. या ठिकाणी फळ हे मूळ नाव आहे, परंतु विक्रेता हे नामसाधित विशेषण आहे. पाचवा प्रकार बघूया, धातुसाधित विशेषण. एखाद्या वाक्यामध्ये नामाची विशेषणे ही क्रियापदाच्या मूळ रूपापासून बनलेली असतात, अशा विशेषणाला धातुसाधित विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, तो पेरू खाणारा मुलगा पहा. या ठिकाणी खा या धातूपासून खाणारा हे धातुसाधित विशेषण तयार झालेलं आहे. पुढील प्रकार बघूया विशेषणाचा, अव्यय साधित विशेषण. वाक्यामध्ये काही अव्यय लागून जी विशेषणे तयार झालेली असतात त्या विशेषणाला अव्यय साधित विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, बाहेरचा रस्ता अरुंद आहे. या ठिकाणी बाहेरचा हे अव्यय साधित विशेषण आहे. आता आपली सरावाची वेळ. विशेषणाचे प्रकार आता ओळखायचे आहेत. उंच इमारत, यामध्ये उंच या विशेषणाचा प्रकार ओळखा. गुणवाचक विशेषण, अगदी बरोबर. दहा सफरचंद, यामध्ये दहा हे विशेषण कुठले आहे? गणनावाचक संख्यावाचक विशेषण, अगदी बरोबर. माझा चेंडू, माझा हे विशेषण कोणत्या प्रकारात मोडते? सार्वनामिक विशेषण, अगदी बरोबर. मी या सर्वनामापासून माझा हे सार्वनामिक विशेषण बनलेले आहे. फळ विक्रेता या विशेषणाचा प्रकार ओळखा. नामसाधित विशेषण, अगदी बरोबर. पुढील उदाहरण बघूया. धावणारा मुलगा, धावणारा या विशेषणाचा प्रकार ओळखा. धातुसाधित विशेषण, धा या धातूपासून तयार झालेला आहे, अगदी बरोबर.
घराचा ओटा. घराचा हे विशेषण कुठल्या प्रकारचं आहे? अव्यय साधित विशेषण. अगदी बरोबर. आज आपण विशेषणाचे प्रकार अभ्यासलेले आहेत, विशेषणाचा सरावही केलेला आहे. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत क्रियापद.